पंकज देशमुख मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी करा, न्याय हक्क जन आंदोलन समितीचा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. गेल्या 3 मे रोजी स्थानिक भाजप कार्यकर्ता पंकज उत्तमराव देशमुख यांचा झालेला मृत्यू ही आत्महत्या नसून घातपाताचा प्रकार आहे. पंकज देशमुख ज्या झाडावर लटकले होते तेथे त्यांचे पाय जमिनीला टेकलेले होते. पोलिसांनी पंचनामा करताना त्यांच्या शरीरावरील जखमांची नोंद केली नाही. त्यांच्या शरीरावरील 20हून अधिक जखमा असून शरीरावर जळाल्याच्या खुणा होत्या. हाताची बोटं मोडली होती, कानामागून रक्त निघालं होतं. स्थानिक ठिकाणी शवविच्छेदनाची व्यवस्था असताना अकोला येथे शवविच्छेदनासाठी नेण्याची गरज काय? अकोल्याचा प्रवास 2 तासाचा असताना तेथे जायला 5 तास कसे लागले? जळगाव जामोद पोलिसांच्या तपासावर पंकज देशमुख यांच्या कुटुंबाचा विश्वास नाही. त्यांचा मृत्यू नसून घातपातच आहे. त्यामुळं या प्रकरणाची उच्चस्तरीय सीआयडी मार्फत चौकशी करावी या मागण्यांसाठी जळगाव संग्रामपूर तालुक्यातील शेकडो नागरिकांचा मोर्चा जन आंदोलन समितीच्या बॅनरखाली दिनांक 9 जून रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे लिहिलेल्या निवेदन यावेळी मोर्चेकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या स्वाधीन केलं. येत्या 7 दिवसामध्ये मागणी मान्य न झाल्यास हजारोंच्या संख्येनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा सुद्धा निवेदनात देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रसेनजित पाटील, काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती वाकेकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, शिवसेना संपर्क प्रमुख दत्ता पाटील, काँग्रेस जिल्हा प्रभारी अध्यक्ष प्रकाश पाटील, राष्ट्रवादीचे रंगराव देशमुख, भाऊ भोजने, अभयसिंह मारोडे, वंचितचे विजय पोहनकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय वानखेडे, शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ, शिवसेना तालुका प्रमुख गजानन वाघ, शिवसेना तालुका प्रमुख शिंदे गट अजय पारसकर, समाजवादीचे जिल्हा अध्यक्ष सदस्य नफीज भीमराव पाटील, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुस्ताक भाईजान, शिवसेना शहर संजय भुजबळ, रमेश ताडे, भाऊराव भालेराव, वंचितचे तालुका अध्यक्ष रमेश नाईक, राष्ट्रवादी महिला अध्यक्षा वर्षा वाघ, अजहर देशमुख यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
वेगळं रूप समोरच्यांनी दिलेलं आहे त्यांच्यासोबत हत्या करून. तर माझे जे लहान मुलं आहे, माझा संसार जो उद्ध्वस्त झालेला आहे आज, तर माझ्या पतीला आणि माझ्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आणि जे फडणवीस साहेब आहेत त्यांना माझी अशी नम्र विनंती आहे की कृपया माझ्या पतींची चौकशी ही निपक्ष व्हायला हवी आणि माझ्या पतींचे जे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे ते संपूर्ण जगासमोर यायला पाहिजे. झाली होती मला. रिसोडा फाट्यावर ॲम्ब्युलन्स थांबवण्यात आली होती, पोलीस प्रशासनाची गाडी मागून येऊ द्या. मग असं काय झालं की पोलीस प्रशासनाची गाडी एक तास मागे होती? असं कुठलं प्रोटेक्शन दिलं यांनी?
तुम्हाला फसव्या ठिकाणी नेलंच नाही दाखवलंच नाही.
म्हणजे तुम्ही बॉडी डिकम.